साईबाबाला.
लग्न झाल्यावर अशी परिस्थिती येते, स्वतः तोच शर्ट घालतो पण बायकोला बायकोला घ्यायला आलाय, बायकोला ड्रेस घ्यायला आलाय. तू रडत का होता?
ते मम्मीने.
घरी चाल म्हणे, 3 दिवस झाले, बोर झाला म्हणून.
खूप रडत होता. आम्ही विचारलं पण काय झाला.
तर गाईज, मस्त फुलं घेतलेत आपल्या बाबांसाठी. नाही, हे दोघं बघा. काय रे, बोलो ओम साईराम. तर गुड मॉर्निंग गाईज, तर परत स्वागत तुमचा माझ्या नवीन ब्लॉग मध्ये. तर ब्लॉग मध्ये नाही, दुसऱ्या ब्लॉग मध्ये. तर आता आपण या शिर्डीमध्ये, तर आपली शुभ सकाळ झाली आहे शिर्डीमध्ये गाईज. तर आता आपण जाऊया. बघू शकता तुम्ही, कालचेच कपडे घातलेत. आम्ही काही कपडे बिपडे आणलं नव्हतं, कारण अचानक मध्ये निघलो होतो. तुम्हाला तर मागच्या ब्लॉग मध्ये समजलं असेल. तर आता जाऊया आपण, जरा शर्ट बीट घेऊया आणि मग बाबाच्या दर्शनाला जाऊया गाईज. तर आता आता मी चाललोय बाहेर शिर्डीमध्ये, कुठेतरी दुकान शोधतो. पहिले केस पण सेट करतो आणि जाऊन एक शर्ट घेतो. तर जोपर्यंत आपलं दर्शन होत नाही तोपर्यंत मी ब्लॉग एंड करणार नाही गाईज. तुम्ही लवकरात लवकर जाऊन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा ब्लॉगला आणि फॉलो करा इंस्टाग्रामवर. आपल्या लवकरात लवकर इंस्टाग्रामवर पण लक्ष द्यायचं आहे गाईज, 100K पूर्ण करायचे आहेत. तर आपल्या शिर्डीच्या नवीन ब्लॉग मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे गाईज. तर चला आपण जाऊया बाहेर आणि एक शर्ट घेऊया पहिले जाऊन, तर मग जरा आपला ब्लॉग कंटिन्यू करूया. सो गाईज, आता आम्ही चाललोय, शर्ट बिर्ट घेतो आणि आम्हाला काही दुकानच भेटत नाही. पहिली गोष्ट, भेटतो पण ज्या दुकानात गेलो त्याला बोललो आम्हाला शर्ट दे, तसं त्याने आमच्या प्राईसच्या नुसार आम्हाला शर्ट दिलं नाही. सो आम्ही आता दुसऱ्या दुकानात चाललोय. दुसरं दुकान कुठे आहे पाटील?
त्याच्या समोरच आहे.
त्या समोरच्या दुकानात जाऊ आणि तिथे शर्ट घेऊ. आम्ही दोघाही शर्ट घेतलाय ना, तिकडे एकाला असाच ठेवलाय. आ?
हा,
बघू ना, काल ना पटापट, काय निसता टाइमपास करतो.
काढ तिथं घरी.
तुमच्या भावाने शर्ट घेतला, यो कसा दिसतो सांगा मला नक्की कमेंट मध्ये नक्की सांगा शर्ट कसा दिसतो. आणि यो पाटीलने यो शर्ट घेतलाय.
आणि हे इथे ड्रेस आहेत.
बघितला ना.
ना, आता आम्ही शर्ट घेतला म्हणून ही पण बोलते मला पण ड्रेस पाहिजे. मग आता
नाही, मला टिकली नाही का?
आता आम्ही आलोय ड्रेस घ्यायला.
दिलंय, बघू ना. हजारपर्यंत घे मस्त की नाही.
अरे अख्खा जिजू आहे.
म्हणजे ब्लॉग मध्ये जरा.
ब्लॉग मध्ये तुझी जरा इज्जत वाढली पाहिजे पाटील. हा.
कुर्ती दाखवा ना.
इज्जत वाढली पाहिजे ब्लॉग मध्ये तुझी. आता बहिणीला तुम्ही घेऊन दिला पाहिजे.
देतोय ना.
बहिणीने दिलं मला शर्ट घेऊन, त्यातून समाधान आहे.
कुठं शर्ट घेऊन दिलाय?
इज्जत वाढली पाहिजे ब्लॉग मध्ये.
माझा आता मी काढू घ्यायचं माझा शर्ट कुठे?
दुसरा नाही का थोडा असं प्लेन मध्ये?
आता इथला आपण शॉपिंग करू.
ये.
तोच बरं वाटलं मला. हा.
<laughs> पिंक वाला दाखवा.
रूम लॉक लॉक करून आलात का तुम्ही?
हो.
चार्जर बिर्जर तिथे आहे का सगळा?
सबसे सस्ता दिखाओ.
सस्ता सस्ता में सस्ते दिखाओ.
खाली जितना हो सके उतना,
असा बोलशील.
हँडसम दिसतो रे तू,
जितना हो सके उतना पैसा वाला दिखा.
हँडसम दिसतो तू.
हा, हँडसम.
हे आता कुर्ती घेते घालायला
याला म्हणून मी कुठे नेत नाही तुला.
काला.
हं? नाही नेणार मी तुला आता.
हा बा, ह्यो भारी वाटतोय.
फुला फुला ना हो.
तुला तुला
फुला फुला वाहून टाकेल तुला साईबाबाला.
लग्न झाल्यावर अशी परिस्थिती येते, स्वतः तोच शर्ट घालतो पण बायकोला बायकोला घ्यायला आलाय,
स्वतःला काही नाही घेतला. हजार वाला.
बायकोला ड्रेस घ्यायला आलाय, स्वतः कालपासून तोच शर्ट घातलाय.
काय?
त्याला इज्जत लावल्या.
<laughs> सो गाईज, बघू शकता तुम्ही, आमची काय घेऊन नाही यायची अशी तुम्ही निघू पण नका ट्रिपला.
पण नका काढू.
आता आम्ही यांच्या जोडले, याच्या जोडला तर कधी जिंदगीत येणार नाही ट्रिपला.
पण नाही.
बाबा चल. हा बघला गाईज, अशी परिस्थिती होते आले अचानक. सकाळी उठून नवीन कपडे घालायला लागते, आधीच पैसे नाही. नाही हो, आमचं पैसे खपवायला लागला नुसता. फक्त नावाला जीजू आहे पण त्याच्यावरती काही करत नाही.
कलर काय
हो ना.
अजून?
तर भावांनो, शॉपिंग विपिंग करू आणि मग भेटू पुढे.
पडायला लागेल.
तर हिच्या शॉपिंगला जाणं म्हणजे गुन्हा आहे. डायरेक्ट इज्जत घालून बाहेर येते ना. हा.
मी तुमची काळजी कर.
गेलो ना तिथं तिने, म्हणजे गेलो पण नाही, 5 मिनिटं थांबले असेल. 100 कपडे बघितलं असेल.
कशी करले असेल.
किती पाठी 100 तर बघलं,
मला
100 कपडे बघितलं नाही, घेतला एक पण नाही, डायरेक्ट बाहेर आली निघून.
हे इकडे नाही करणार रे.
म्हणजे जी आतमधलं फिलिंग आली ना काहीच बॅगलाच वाटला ना डायरेक्ट. तर भाई केस सेट करायचं होतं म्हणजे ते मशीनच नाही बाहेर.
अरे मी काय म्हणते, अरे यो हेअर सलून वाला ना फक्त टकला करतो, मग त्याच्याकडे काय मशीन असेल?
टाकला करतो, बरोबर आहे.
टकला करतो, त्याच्याकडे काय machine?
कुठे गेला तो आता बाबा
काय माहित कोणी आणला म्हणून हे दिवस आलेत, हे दिवस आले तिच्यावर.
फक्त बघा गाईज, कोण आहे ते.
मला तर केस पण माझा उभं होणार नाही. जाऊ दे, त्याला टिकलाच लावू चला.
हे का? बेल नाही.
कोणचं दुकान आहे काय माहित, पण ही घुसल्यात सगळी ना, काही पण करत सुटल्यात.
दुकान आलं त्यांचं लगेच टाकायला आपल्यावर.
हा इथं येईल तो ना बोलाल, शिर्डीमध्ये येऊन 4-5 चोरांनी माझ्या दुकानावर केला हमला.
होय.
चोरी, ब्रेकिंग न्यूज, शिर्डीची ब्रेकिंग न्यूज. 5 चोर घुसले माझ्या दुकानात. पहिलीने विंचरले केस, दुसरीने मारला केसांवर पाणी, दुसऱ्याने मारला केसांवर पाणी आणि तिसरा नुसता ब्लॉग बनवून सुटला होता. असं म्हणजे आपण सेफ राहू ना भाई, आपला ब्लॉग मध्ये आपली व्हिडिओ चालू आहे. काय बोलते आमरावले?
एकदम बरोबर.
हा मग आम्ही काय चुकीचा केला नाही.
जोडीला जाशील का मग
वरती काला चाललाय बंधू?
हिला आणलाय आम्ही.
इकडे नाव काय तुझा? हा, भिवंडीचा कुठला आहे तू?
मेथी.
गाव काय? आंबाडी. आंबाडीच आहे. मी शिरोलाच आहे.
माहिती तुला? नाही माहिती.
मग तुला आंबाडी काय कोटा बोलतो काय भिवंडीचा पलाला हा? तर भावांनो, आम्ही आता निघलोय दर्शनाला. हा, हे तिघा मला एकटा म्हणजे वेगळा करून टाकला बोल ना. गर्दी बघा काहीच, खूप गर्दी आहे. नाही इथं आपलं तुम्हाला माहित आहे, इथं आपले मस्त लाडू भेटतात, ते लाडू पण आपण घेऊया. बाबा बाबा गर्दी बघ, आतमध्ये अजून असेल. अरे आमच्या वहिनींची खूप ओळख आहे, VIP दर्शन भेटणार आहे आम्हाला.
मंदिरात जायचं,
हा
प्रसाद वगैरे घेऊन जा.
गाईज खूप गर्दी आहे इथं. हा, टिकला पण लावला नाही, पहिले टिकलाची सोय करा रे काहीतरी. बाबा बाबा बाबा,
हो तिकडे हो टिकला होय पाटील तिकडे टिकला आला.
भाऊ मस्त टिकला लावतोय.
नाव काय आहे याचं?
नाव काय भाऊ तुझा? हा, सिद्धू.
चिकू.
चिकू साधणार की नाही, सिद्धू बाबा. बघ
हा, काय टिकल्याची गरज आहे.
हा गाईज कसा वाटतोय टिकला?
पहिले
फर्स्ट टाइम ब्लॉग बनवतोय ना, पब्लिक अशी बघते माझ्याकडे, कोणता आतंकवादी घुसलाय का इथे मोबाईल घेऊन. शिर्डीमध्ये मोबाईल जसा अलाउड नाही, पण तरी पण तुमचा भाऊ नेणार, काही करणार पण नेणार गाईज. खूप गर्दी आहे गाईज, खूप गर्दी आहे.
ओव्हर ऍक्टिंग अरे.
हिची ओव्हर ऍक्टिंग कधी पण होणार नाही, पण ही गर्दी बघून तर असंच वाटतंय गाईज का आपल्याला किती तास लागतील पाटील दर्शन?
कशाला?
2.5-2.5 तास कंपल्सरी लागणारच आहे. पाटील बोलला तसा. तर गाईज मस्त फुलं घेतलेत आपल्या बाबांसाठी. नाही हे दोघं बघा काय रे, बोलो ओम साईराम.
ओम साईराम.
तर भावांनो आता इथून जाऊ आपण आतमध्ये, आणि मोबाईल तर गेटवर नेऊन देत नाही, पण तुमचा भाऊ नेणार आहे, तर तो बस वेट करा तुम्ही, थांबा जरा, मी आतमध्ये जातो. फायनली गाईज मोबाईल आतमध्ये घेऊन आलोय मी. माझं चालू आहे दर्शनाच्या लाईनीला. सो भावांनो फायनली तुमच्या भावानी मोबाईल आतमध्ये आणलाय, कोण आहे ते बघतोय नक्की. चलो तर गाईज, आता आम्ही इथं आलतो 12 वाजता, आता वाजले 1:30.
1 वाजून 39 मिनिट.
1 वाजून 39 मिनिटं झालेत गाईज. पण काय इथून आमचा आम्हाला वाटलं एकाच घंट्यात तरी इथून काढतील, पण कम्प्लीट मला वाटतो 3, 3:30, 4 वाजतील आम्हाला दर्शनाला. खूप गर्दी झाली आहे, खूप कंटाळा आलाय ना. वरून आम्ही कॅश पण नाही आणली इथं. भूक लागली आता.
ऑनलाईन पेमेंट नाही केलं तर फोन आमचं हॉटेल
जप्त. ऑनलाईन पेमेंट नाही मारू शकत, कारण आतमध्ये फोन आणणं अलाव नाही. सो गाईज, शिर्डीला खूप गर्दी आहे. फायनली गाईज, लाईन सुटलेली आहे. चला चला चला.
काय बोला, चलो.
चलो गाईज, चलो चलो, चल ना काले पुढं. चलो गाईज, फायनली गाईज, लाईन सुटलेली आहे. तुम्हाला दिसतोय का मी, मला काय माहित नाही गाईज, पण बघू शकता तुम्ही गर्दी.
बघू.
आणि फायनली गाईज, आमचं दर्शन झालेलं आहे. खूप प्रसन्न झाला मन. एवढी शुद्ध मराठी बोलतोय मी. प्रसन्न झाला मन आमचं दर्शन होऊन. ती फुकट खाते आहे फक्त.
हमको सिर्फ खाना आता है, बाकी कुछ नहीं आता.
तर आता आम्ही चाललोय, हे घेतलंय साई प्रसाद, तिथे चाललोय गाईज. आणि खूप गर्दी आहे मंदिरात. आम्हाला तरी पण 2 तास लागले ना प्रॉपर आम्हाला दर्शनाला. पण ना लाईनीमध्ये पण खूप मजा आली. तेव्हा मोबाईल चालू ठेवला असता मी, खूप चांगलं वाटलं असतं. चांगलं म्हणजे तिथे एवढी भारी पोरं होती. तिथे मोबाईल आपल्याला चालू करून देत नव्हतं ना. सिक्युरिटी घेतला, डायरेक्ट दानपेटीमध्ये गेला असता आपला मोबाईल.
स्तंभ.
1.5 लाखाचा मोबाईल दानपेटीमध्ये. तर त्याच्यामुळे लाईनीमध्ये मी मोबाईल चालू केला नाही. पण आता इथं आम्ही आलो गार्डन मध्ये. हे बघूया आता.
तुम्ही लोक सर्व माझे पाहू शकता.
आणि हे इथं मस्त कमलाची फुलं.
कमलोची फुलं.
मासं बघ बारीक बारीक.
कमलोची फुलं.
त्याच खालचं बघ किती घाण टाकले कोणी कोणी.
कमलोची फुलं.
बारीक बारीक मासं बघ, बारीक बारीक मासं बघ काहीच.
होय, ऐक ना, याच्यातली चिल्लर काढू आणि याच्यातच टाकू आपण, कारण आपल्याकडे
चल गाईज, चला.
तू रडत का होता रे बाबा? तू रडत का होता?
ते मम्मीने.
घरी चाल म्हणे, 3 दिवस झाले, बोर झाला म्हणून.
खूप रडत होता.
हा.
आम्ही विचारलं पण काय झाला.
त्याला घरी जायचं होतं, तो थांबायचं नाही म्हणून.
हा का? ड्रेसिंग भारी मारली पण बाकी काही नाही.
तर गाईज, आता आम्ही चाललोय साई प्रसादाला. फ्री तिकीट घेतलंय श्रवणनी साई प्रसादाचा.
मला तेवढे ना.
हा, अरे सगळ्यांना फुकट भेटतो तो. गाईज, खूप मजा आली, खरंच सांगतो. मन पण खूप प्रसन्न झाला दर्शन घेऊन साईबाबाला. किती झाले असेल 2 एक वर्ष मी आलो नव्हतो शिर्डीला, पण अचानक मध्ये प्लॅन झाला ना, माहित पण नव्हतं यायचं होतं ते.
जायचं.
हा, अचानक म्हणजे आम्ही मागच्या टाइम दोघंच आलो होतो.
तेव्हा फुकट भेटा मला.
त्याला जिथं फुकट भेटेल तिथं पाटील असतो. माझा पण घ्या. जिथं फुकट तिथं पाटील. वेड्या, तसं बोलायचं नाही.
फुकट तिथे आम्ही प्रकट.
असं बोलायचं नाही, प्रसाद येतो.
तो.
मी त्याच बोलते असं बोलायचं नसतं.
प्रसाद आम्ही सोडत नाही, बाकी काय मी खात नाही, मी प्रसादच खातो.
आम्ही लवकर भंडाराला पण लवकर जात नाही, पण आम्ही जातो नाही.
मग आम्ही जातो.
हा तो भंडारा ऍप निघाला नाही का नवीन, आजूबाजूला कुठं भंडारा असेल तर लगेच समजतो त्या ऍपवर.
तिथे जाते, तुम्हाला कधी पण बघायला भेटेल.
हा तर काय आता आपण जाऊया तिथे मंदिराच्या इथं, फोटो बिटो काढूया मस्त, थोडा एक्सप्लोर करूया शिर्डी.
देवाच्या ठिकाणी
एक्सप्लोर म्हणजे जरा शॉपिंग विपिंग करूया आपण, काय घ्यायचंय पेढे बिडे घेऊया, जरा प्रसाद बिसाद घेऊया.
जेवण जात.
अरे ते आपण लाडू नेतो नाही का, ते लाडू काय मला लय आवडतात, तुम्हाला पण आवडत असेल तर कमेंट करा, सगळ्यांनाच आवडतात ते लाडू. तर आपण जाऊया आता नाही आपल्या बाबांचं मंदिर.
इथून
काय बंद आहे, आतमध्ये नाही जाऊन देत काय?
हा ना, देत नाही. कोण आहे ते? अच्छा, खापसर घरात घेतलं.
काय बोलतो जाऊ ना दिवस.
तर काय आता इथं आतमध्ये जाऊया आपण आणि मस्त फोटो बिटो काढूया. तरी आले फुकटचा प्रसाद खायला. आता ह्यो घेऊन आलाय बोलतो, काय बोलला ह्यो सांगा काय आता, खरा सांग.
स्टँडर्ड लोक खातात, आपल्याला खायला काय हरकत आहे असं बोलतो.
कसा दे बाबा, त्या काय फुकट आहे म्हणून काय भारी आहे हा, काय पण असतंय.
प्रसाद आहे.
खूप पब्लिक आहे इथं. पाटील किती पब्लिक जाऊ शकते एक टायमाला, तुझा अंदाज? एक एक महोत्सवाने किती दिवस जातील? हा
नाही नाही, सगळं हे जात नाही.
तर भावांनो आता आम्ही आलो जेवायला. तर हिची इच्छा होती का आपण बाहेर खायचं, पाटील तर जेवणार नाही, पाटील आमचा ब्लॉग काढणार आहे. हा तर चला जाऊ आतमध्ये, आता लाईन मध्ये आम्ही. पब्लिक बघा इथं एवढी, इथं एवढी, इथं एवढी, इथं एवढी.
एकदम स्वच्छ आणि ते
स्पीड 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 बोलते पब्लिक. वेगळं विषयच वेगळा आहे.
स्पीड बोलताय.
काय स्पीड आहे भावांनो.
फुल स्पीड.
बस
एवढी स्पीड तुला आली पाहिजे.
टिश्यू पेपर येताना नाही तर रुमाल तरी घेऊन या, कारण की तो काय तुम्ही बघू शकताय किती गर्दी आणि किती भक्तांचा प्रतिसाद, लाखोच्या संख्येने भक्त इथं आलेले आहेत.
हेच धंदा कर तू.
पोट भरून जेवलो, पण आम्ही वापस चायनीज खाऊ.
पाणी बॉटल घ्यायला.
तर काही आता पहिले काय करतात आता निघायचा ना घरी आता.
अरे गाणं.
हा ठीक आहे गाईस, चला आता आम्ही चाललोय डायरेक्ट, आता घरी जाऊया. हे पाटील डायरेक्ट आम्ही घर पे निकलते, घर पे
हा सीधा कर.
थांब ना, त्याला काही खाऊ.
म्हणजे अरे खाऊनच घर पे डायरेक्ट.
फोटो निकालले का?
लगेच नाही खायचं, खायचं लगेच.
बहुत मजा आया खाना खाने के लिए.
हा आपला दुसरा ब्लॉग होणार आहे गाईज. तर मी जो पोस्ट करणार आहे दुसरा ब्लॉग ना, आता इथून पुढे आम्ही जाणार कुठे ते माझ्या मलाच माहित नाही.
कारण आम्ही आमच्या मनावर आलो तिथं फिरतो. कपडे पण नाही आले तर आणले तरी आम्ही शिर्डीला पोहोचलो. 2 दिवस झाले एकाच ड्रेसवर आहेत आम्ही.
घालवली इज्जत पण तुमच्या भावाने घेतलाय नवीन शर्ट.
याने घेतला नवीन शर्ट.
तर भावांनो, आता आपण जाऊया बाहेर. पाटीलने काय खाल्ला नाही, कारण पाटीलला तो प्रॉब्लेम आहे, वेगळा वेगळा प्रॉब्लेम आहे पाटीलचा. तर त्याला काहीतरी खायचं आहे, तर तिथे जाऊ. तर परत आपण परत काहीतरी खाऊया, मग बघू मंदिरात फोटो काढायचे का नाही ते.
मी सगळं आपलं पूर्ण जीवनाची हिस्ट्री ओपन करून ठेवतात ब्लॉग.
अजून लाडू पण घ्यायचे घ्यायला, तर बघू पुढे काय होतं. लाडू.
हे पण टाक. हवा ते किती मग 10 रुपये कॅश आहे,
हा काय आलं? ऑनलाईन करायचं?
कॅशच लागते.
झाले.
ठीक आहे.
ऑनलाईनच नाही त्यांना. हा.
चला तर आपण आपल्या जाऊ आता घरी. तर गाईज, आता आम्ही चाललो आमच्या घरी. बस झालं फिरणं, काम धंदा पण आहेत घरी.
तुला एकदम
माझं पण नाही का.